हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगली इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर शुक्रवारी व्हिडिओ केला पण टाकलाच नाही आणि त्यानंतर दोन दिवस व्हिडिओ एडिट करायला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो आज टाकते आहे मी. रोजच्या रोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न चालू आहे पण शक्यच होत नाही. हे सगळं जे व्याप वाढलेलं आहे त्याच्यामुळे रोजच्या रोज डेली ब्लॉग जे आहेत ते आपले येतच नाही आहेत. तर असं पुन्हा एकदा सर्वांची माफी मागते, डेली ब्लॉग आपले येत नाहीत म्हणून. तर काल एक छान सुंदर असा व्हिडिओ टाकला होता. आपला जे गेनमाळ्याचा कार्यक्रम झाला होता तर त्या कार्यक्रमामध्ये गायलेलं सुंदर गाणं होतं, आई तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं गं. तर तुम्ही सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि तुम्हाला खरंच I hope तुम्हाला ते गाणं आवडलं असेल. आणि त्या गा गाण्यामध्ये जी माझ्या जीवनाची खरी खुरी कहाणी आहे ती त्या गाण्यामध्ये खरंच आहे की आपल्याकडं देवीची परडी आल्यापासून किंवा आपल्याकडं देवी आल्यापासून आपल्या माझ्या जीवनाचं खरंच सोनं झालेलं आहे. त्याच्यामुळेच मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगते आणि खरंच त्या हिशोबानं जे आहे ते माझं सगळं मी तुम्हाला सांगत आलेले आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलासुद्धा मिळतं आहे की खरंच माझं काय होतं आणि कसं झालेलं आहे पूर्ण. तर इकडे छान माझी सुंदर पूजा चालू आहे. तर बघा, देवपूजा करत असताना मी कशा प्रकारे जे आहे ते सगळे एका मोठ्या तामणामध्ये देव काढून घेते. त्यानंतर देवा देवघरातलं वस्त्र जे आहे ते बदलते. देवघर पूर्ण छान पुसून घेतल्यानंतर दुसरं वस्त्र टाकायचं आणि अशी माझी पूजा असते. तर बऱ्याच वेळा काय होतं, माझी पूर्ण देवपूजा पाहायला मिळत नाही. बऱ्याच कमेंट येतात परत ताई देवपूजा पूर्ण दाखवत जा.
आणि असं होतं बऱ्याच वेळा. तर इकडे छान असे डीप क्लीन करून देवघर जे आहे ते स्वच्छ पुसून घेतलं. रोजच्या रोज जर देवघर चांगलं पुसून घेतलं तर देवघरावरती धूळ वगैरे साचत नाही आणि धूळ झालेली आपल्याला चांगली नसते. जिथे धूळ असते तिथे निगेटिव्हिटी कायम वास्तव्यात असते. त्याच्यामुळे रोजच्या रोज देवघरामध्ये छान स्वच्छ नवीन वस्त्र अंथरावं, देवघर आतनं बाहेरनं स्वच्छ असं ओल्या कपड्याने पुसून घ्यावं. त्याच्यामुळे बघा आपल्याला देवपूजासुद्धा केल्यासारखी वाटते. देवघर जर स्वच्छ असेल तर देवघर किंवा आपलं घरसुद्धा अजिबात घरामध्ये जाळे जळमाटं कुठेही होता कामा नये आणि देवघरसुद्धा आपलं स्वच्छ आणि टापटीप नेहमी असावं. जिथे टापटीपणा असतो, जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मी वास करत असते. तर इकडे बघा छान अशी माझी पूजा. तर आई तुळजाभवानीला आंघोळ घालून झालेली आहे, अभिषेक घालून झालेला आहे. तर त्यांना छान असा हळदी कुंकवाचा मळवट, तर अगोदर चंदन लावून घेते आणि त्यानंतर मग हळदी आणि कुंकू लावून घेत असते. तर अशा पद्धतीने सगळ्या देवांना आंघोळ घालून झालेली आहे. तर आता सगळ्या देवांना छान असं चंदन लावून घेते आणि अशी काही माझी रोजची देवपूजा असते. अगोदर सगळ्या देवांना चंदन लावून घेते आणि त्यानंतर स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू वाहते आणि बाकीच्या देवतांना फक्त चंदनच लावते. तर असं असतं. आणि छान अशी सकाळची पूजा झाली की बघा वातावरणसुद्धा घरामधलं खूप छान फ्रेश आणि पॉझिटिव्ह राहतं. तर बरेच जण सारखं सांगतात की ताई पूर्ण देवपूजा दाखवत जा किंवा पूर्ण तुम्ही देवपूजा रोजच्या रोज करत नाही का, असं बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये प्रश्नसुद्धा येतात, कमेंट येतात. तर नाही ताईंनो, रोजच्या रोज देवपूजा होत असते, पण काय होतं पूर्ण देवपूजा तुम्हाला दाखवायची म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होतो. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये पूर्ण देवपूजा मी नेहमी रोज कशी करते ती दाखवत नाही. इकडं पूजा झाल्यानंतर आणि सर्वात अगोदरच सांगेन मी तुम्हाला की दिवा प्रज्वलित करून मगच आपली पूजा करायची असते. तर दिवा मी प्रज्वलित करून गणपती बाप्पाच्या समोर ठेवत असते. त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा करते. देवघर स्वच्छ, देवघरातले देव काढून देवघर स्वच्छ पुसून घेते. नंतर बाकीच्या देवांची पूजा असते. तर दिवा लावलेलाच असतो माझा. आणि इकडे सुंदर अशी बघा आज गाईची पावलं आणि छान अशी वारांची रांगोळी काढलेली आहे. तर छान माझी देवपूजा झाली. आज आहे शुक्रवार म्हटल्यानंतर परडी भरायचं. तर दर शुक्रवारी मंगळवारी पौर्णिमेला आपल्याला परडी भरायला लागते. तर परडी आपली रिकामी ठेवायची नसते. अगोदरचं पीठ किंवा धान्य जे आहे ते काढायचं, त्यानंतर दुसरं जे नवीन आहे ते शुक्रवारी मंगळवारी भरायचं. तर असं चालू आहे सध्या. आणि छान अशी परडी स्वच्छ पुसून घेतली. त्यानंतर बघा पाण्याचा हात जो आहे तो लावला परडीला, सगळीकडून हळदी कुंकू लावलं. त्यानंतर जो आपला बाण म्हणजे पोत आहे तो पोतसुद्धा स्वच्छ पुसून घेतला, माळ पुसून घेतली आणि त्यानंतर आपली परडी जी आहे ती व्यवस्थित ठेवली.
तर बघा, खेडेगावामध्ये आपल्या घरी जोगवा मागायला येतं आणि खरंच कोणीही कोणाला जोगवा मागायला आलं आपल्या दारी तर आपण त्यांना जोगवा द्यायचा. त्याचा कधीही रागराग करायचा नाही किंवा कधीही द्वेष करायचा नाही की मी कधी उठू कधी जोगवा घालू. कारण जोगवासुद्धा म्हणजे मागणाऱ्याचंसुद्धा भाग्य असतं आणि ज्याच्या घरी आपण मागतो त्याचंसुद्धा खरंच भाग्य असतं. कोणाच्याही आई अंबाबाई घरी जात नसते, त्याच्यामुळे तिचा रागराग कधीही करायचा नाही. तर इकडे छान अशी मी घरीच परडी भरत असते. तर बघू शकताय तुम्ही, छान माझी देवपूजा झाली. रोज देवपूजा झाल्यानंतर रोज नित्यनेमाने आरती करावी. तर बघा, रोजची आपली नित्य देवपूजा झाली की त्यानंतर आरतीही करून घ्यायची. मग वारानुसार आरती करायची. जर आपला रेग्युलर वाराला फक्त गणपती बाप्पाची आरती केली तरी चालते. देवीचा वार असेल तर देवीचीसुद्धा आरती करायची, बाप्पाची आरती करायची, त्यानंतर देवीची आरती करायची. तर आरती केलेल्याचं खूप महत्त्व आहे. मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते, रोजच्या रोज नित्यनेमाने देवाची आरती आपल्या देवघरामध्ये झाली पाहिजे, सकाळी आणि संध्याकाळी. तर ज्यावेळेस आपण संध्याकाळी दिवा लावतो त्यावेळेस एकदा आरती करायची आणि ज्यावेळेस आपण सकाळी नित्य देवपूजा करतो तर त्यावेळेस एकदा आरती करायची. तर आता बरेच जण म्हणतील की रोज आरती करायला आपल्याला टाईम मिळत नाही, पण आपल्या घरामध्ये जर आपल्याला नेहमी पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मकता राहावी असं वाटत असेल तर रोजच्या रोज नित्यनेमाने दोन्ही टाईम किंवा एक टाईम तरी जमलं तरी आरती करावी. आरतीने घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि पॉझिटिव्ह वाईब ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये सतत कायम राहतात. तर म्हणून आरती करणं महत्त्वाचं आहे. आरतीने आपल्या घरामधली निगेटिव्हिटी जी आहे ती बाहेर जाते, त्याच्यामुळे आरतीही अवश्य करावी. आणि देवी देवतांची आरती केल्यानंतर आपल्या घरामध्ये कायम आनंदच राहतो. म्हणूनच आरतीचं तेवढं महत्त्व आहे. म्हणूनच रोजच्या रोज देवी देवतांची आपल्या घरामध्ये आरती झाली पाहिजे. कापराने किंवा तुपाच्या फुलवातीने आरती करावी. इकडे छान माझी आरती झाल्यानंतर माझे थोडेसे श्लोक असतात, ते श्लोक म्हणत असते आणि त्यानंतर माझी पूर्ण देवपूजा जी आहे ती झालेली आहे. आता करायची आहे तुळशीची पूजा. तर हा आता हल्ली रोजची देवपूजा लवकर करून घेते आणि बाकीची कामं जी आहेत ती नंतर करते. इकडे छान असं तुळशीची पूजा करायला आलेली आहे. तर आज वातावरण असं काय झालेलं आहे बघू शकताय. नित्य देवपूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा केली आणि तुळशीची पूजा केल्यानंतर उंबऱ्याची पूजा केली की वेगळंच समाधान मिळतं बघा ताईंनो. आणि खरंच ज्या कोणाला खरंच खूप सारे प्रॉब्लेम असतील तर त्यांनी रोजच्या रोज तुळशीची पूजा, नित्य देवपूजा तर प्रत्येकजण करतंच, पण तुळशीची पूजा आणि उंबऱ्याची पूजा खूप खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. कारण उंबऱ्यामधूनच आतमध्ये आपल्याकडं पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह वाईब्स जे आहेत त्या येत असतात. म्हणून रोजच्या रोज जर उंबऱ्याची पूजा स्वच्छ असं धुवून सकाळी उंबऱ्याची पूजा रोजच्या रोज करावी. आणि खरंच ज्यांना खूप ज्यांच्या घरामध्ये खूप निगेटिव्ह वाटत असेल काही कारणास्तव निगेटिव्ह वाटत असेल तर त्यांनी बघा आमुष्याला दोन लिंब घ्यायचे आहेत आणि ते लिंब जे आहे ती मधनं कट करायची आणि दोन्ही लिंबावरती हळदी कुंकू टाकायचं आणि ती लिंब रात्रभर तिथंच ठेवायची. दुसऱ्या दिवशी ती लिंब जी आहे ती उतरायची आपल्या दरवाजावर म्हणजे आपल्या चौकटीवरनं सात वेळा आणि ती फेकून द्यायची. तर असं केल्याने सुद्धा आपल्या घरातील नकारात्मक जी नकारात्मकता जी आहे ती कमी होते. तर हे आमुष्याला प्रत्येक आमुष्याला जर केलं किंवा नारळसुद्धा सात वेळा उतरून फोडायचा आणि तो खायचा नाही, त्याला दोन्ही साईडने नारळ ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी तो आपल्या फेकून द्यायचा. तर असं करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी किंवा आपल्या घरामध्ये कुठलेही निगेटिव्ह पॉवर जी आहे ती आपल्या घरामध्ये कधीही येणार नाही. तर असं असतं. नारळाचा किंवा लिंबाचा उपाय जरूर आमुष्याला करावा. आता येत आहे आमुष्या तर त्या आमुष्याला केला तरीसुद्धा चालेल. तर बघा, आणि रोजच्या रोज जर उंबऱ्याची पूजा केली, स्वच्छ असा उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यानंतर उंबऱ्याची पूजा करायची, उंबऱ्यावरती रांगोळी काढायची. तर हे केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये हळूहळू पॉझिटिव्हिटी येते. तर असं असतं. आणि लिंबाचा आणि जो नारळाचा उपाय आहे तो फक्त आपल्याला आमुष्याला करायचा असतो. लिंबाचा केला तरी चालतो, नारळाचा केला तरी चालतो. लिंबू घ्यायचं आणि ते लिंबू फोडून त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं, सात वेळा उतरून ते लिंबू तिथंच दोन्ही साईडला ठेवून द्यायचं आणि त्यानंतर ते दुसऱ्या दिवशी फेकून द्यायचं. नारळसुद्धा घ्यायचा, सात वेळा उतरायचा, फोडायचा आणि दोन्ही साईडने ठेवून द्यायचा, त्याच्यावरती कुंकू टाकायचं आणि दोन्ही साईडने एक एक तुकडे ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी जे आहे ते वाहत्या पाण्यात किंवा कुठंही साईडला टाकून द्यायचे. तर असं तुम्ही केल्याने सुद्धा बघा तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती कमी होईल आणि नेहमी घरामध्ये पॉझिटिव्ह वाटेल. तर बघा आज मस्त अशी तुमच्याशी रेसिपी शेअर करत आहे. तर छान खूप दिवसांनी असं वाटलं की चला आज रेसिपी काहीतरी शेअर करूया माझ्या मैत्रिणीशी. रोज पूजापाठ किंवा बाकीचेच व्हिडिओ असतात. तर इकडं मस्त असं बाहेर पाऊस पडतोय, तर म्हटलं छान वातावरण झालं आहे पावसाचं आणि चटपट असं काय खावं असं वाटत असेल तर असं झटपट रेसिपी करायला काहीच हरकत नाही घरातल्या साहित्यांपासून. तर इकडे बघा मी छान असे मस्त पापड भाजून घेतलेले होते, तर त्या पापडाची छान अशी चाट तयार करत आहे. तर इकडे थोडंसं तेल टाकून थोडेसे शेंगदाणे जे आहेत ते मस्त खालवर केले आणि खरपूस होईपर्यंत शेंगदाणे तेलामध्ये परतले आणि त्यानंतर ते शेंगदाणे जे आहेत ते आपल्या पापडामध्ये टाकले आणि मस्त असा चाट तयार करते. तर बघा इकडं पापा पापडाचा चुरमा जो आहे तो करून घेतलेला आहे. जरा थोडासा बारीक करायला पाहिजे होता, मी थोडासा कमीच केला कारण मला थोडेसे तुकडे तुकडे हवे होते. इकडे काकडी, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर सगळं चिरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये बघा चाट मसाला किंवा तुमच्याकडे दुसरी कुठलेही मसाले असतील तर ते टाकून घ्यायचे.
तर मी इकडं थोडीशी लाल तिखट पावडर, थोडंसं मीठ आणि चाट मसाला टाकला चवीनुसार आणि थोडासा पाणीपुरी मसाला असला तर ते सुद्धा टाकायचा, तर खूप छान होतो. आणि थोडंसं तेल टाकलं, तेल नाही टाकलं तरी चालेल, पण मी पापड भाजताना तेल नव्हतं टाकलं, वापरलं नव्हतं म्हणून मी थोडंसं वापरलेलं आहे. आणि तीन पापडाचा चुरमा जो आहे तो बघू शकता किती झालेला आहे. मला थोडासा पाहिजे होता पण खूप सारा झाला आणि तीन पापडापासून एवढा होतो. तर मस्त असा चटपटी चाट तयार झालेला आहे. आपल्याला बाहेर पाऊस पडत असेल आणि चटपटं असं काहीतरी खावं वाटत असेल तर हे करायला काहीच हरकत नाही. तर बघू शकता इकडे एक आजी आलेले आहेत परडी घेऊन जोगवा मागण्यासाठी, तर त्यांची परडी वगैरे भरते. आणि दुपारची वेळ होती, जेवणाचा टायमिंग झालेला होता आणि मस्त असा चाट बनवलेला आहे. तर इकडे आजी आल्या होत्या जोगवा मागण्यासाठी, तर त्यांच्या पोतावरती थोडंसं तेल ओतते आणि जो काय आपल्याकडे जोगवा म्हणजे पीठ मीठ जे आहे ते भरायचं परडीमध्ये. तर शुक्रवारी मंगळवारी पौर्णिमेला गावाकडे जे आहे ते येत असतात जोगवा मागायला आणि यथाशक्ती आपल्याकडं काय दान करता येत असेल तर करू शकतो आपण. तर असं असतं जोगव्याचं. तर बघू शकता ह्या आजी दुपारची वेळ होती, खरं तर सकाळी येत असतात, पण इकडं फिरत फिरत ह्या आजीला यायला खूप उशीर झाला, त्याच्यामुळे त्या खूप दुपारी आल्या. त्या आजींना मी विचारलं की आजी एवढा उशीर कसा काय झाला, तर त्या आजी म्हटल्या अगं मी खूप लांबून आलेली आहे, तर मला खूप पॉझिटिव्ह वाटलं आणि म्हटलं चला आज आपल्या घरी आई अंबाबाई येऊन गेलेली आहे.
तर बघा आमच्याकडं इकडं खूप मोठा पाऊस झाला आत्ताच, चांगला अर्धा तास पाऊस चालू होता आणि रस्त्याने पाणी व्हायला चालू झाले, एवढा पाऊस पडला आणि बाहेर पाऊस पडत आहे. आणि मस्तपैकी मी इकडे चहा केलेला आहे, मस्त गरमागरम चहा, आणि दुकानात बसून चहा पिते आणि तुम्हाला दाखवते पाऊस की बाहेर किती पाऊस पडलेला आहे. तर आज दिवसभर ऊन होतं, चारच्या पुढं नंतर आभाळ आलं आणि अचानक मस्त असा धो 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 पाऊस पडला आणि आणखीनसुद्धा येऊ शकतो कारण वातावरण तसंच झालेलं आहे आणि आणखीनसुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण चांगलं असं आभाळ वगैरे आणखीन आहे. तर तुम्हाला दाखवते मी पाऊस किती पडलेला आहे.
अगं गुड्ड्याचे तीस रुपयाचे बिस्किट द्या. हम्म. काकू दोन कुरकुरे द्या. मला ते हा ते.
हं. मला परत अं, ते दोन द्या हे अं, निळे आणि गुलाबी एक एक द्या. अजून मग ते काळे कुरकुरे दोन द्या. कुणासाठी? मला मला पण पाहिजे. नको. ते पैसे वेगळे का ते वापस ते सुट्टे.
किती झाले? तुला काय द्यायचं?
कुरकुरे द्या.
कुठले?
गिफ्टचे कुरकुरे आहेत का?
गिफ्टचे नाही बाळा. कुठले द्यायचे तुला कुरकुरे?
काळे द्या की.
हे का? किती द्यायचे?
दोन.
अजून
अं, हे द्या. चॉकलेट आहेत का?
कुठले आहेत? भरपूर चॉकलेट आहेत. हो, मेलेडी आहे, डे कॅडबरीचं आहे.
कॅडबरी आहे का?
हां, कॅडबरी नाही, कॅडबरीचं चॉकलेट आहे एक रुपयावालं पडशेन.
कॅडबरी.
काय द्यायचं बोल? स्ट्रॉबेरी चॉकलेट आहे ते.
हम्म, द्या.
किती देऊ?
पाच द्या.
अजून?
तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी आज मी दिवसभर काय काय करते हे तुमच्याशी मुद्दाम शेअर केलेलं आहे.
अजून.
कारण बघा, मला दिवस हा माझा पूर्ण असा जातो. हे दुकान टाकल्यापासून तर माझा पूर्ण दिवस जो आहे तो बिझी झालेला आहे. सकाळी हे आहे तोपर्यंत मला घाई गडबडीनं कामं सगळी करून घ्यावी लागतात. त्याच्यामुळे आपले व्हिडिओसुद्धा वेळेवरती येत नाहीत, कधी येतात कधी नाही, तर असं होतं. म्हणूनच मी आज दिवसभराचं रुटीन जे आहे ते तुमच्याशी शेअर केलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आई राजा उदे उदे.